आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
इलेकट्रो प्रदर्शनात रक्तदान शिबिर, मात्र अधिकारीच नसल्याने रक्तदात्यांच्या जीवाशी खेळ. सोलापुरातील होम मैदान येथे इलेकट्रो प्रदर्शन दोन हजार पंचवीस सुरू असून येथे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. मात्र या शिबिराच्या ठिकाणी कोणताच आरोग्य अधिकारी उपस्थित नाही, तर डॉक्टर असून नसल्यासारखे दिसत होते. इथे रक्तदान शिबिराची दोन ठिकाणे आहेत, एक ठिकाणी आत तर दुसरे बाहेर, पण दोन्ही ठिकाणी आरोग्य अधिकारी नसल्याचे दिसून येत आहे. त्यांना विचारले असता डॉक्टर कुठे आहेत, तर त्यावेळी ते ब्लड बँकेमध्ये आहेत अशी उडवाउडवीची उत्तरे ब्लड बँकेतील कर्मचारी व डॉक्टर स्टाफ देत आहेत. तसेच सदरच्या रक्तदान शिबिरात C C T V footage लावले असल्यास ते फुटेज तपासण्यात यावे. जिथे कॅम्प सुरू आहे तिथे आरोग्य अधिकारी उपस्थित नव्हते हे C C T C C T व्हीद्वारे पडताळणी केल्यानंतर समोर येईलच. कारण रक्तदान करतेवेळी जर पेशंटच्या जीवाला बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण असणार आणि काही इमर्जन्सी क्रिटिकल कंडिशन आली तर या क्रिटिकल कंडिशनला सांभाळायला कोण सामोरं जाणार? बी टी ओ अधिकारी तथा मेडिकल अधिकारी उपस्थित नसले तर परिस्थिती कोण हँडल करणार, असा सवाल उपस्थित होत आहे. याला जबाबदार ब्लड बँकेचे सर्व संचालक कर्मचारी असतील की इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस प्रदर्शन भरवणारी मंडळी असतील असे बोलले जात आहे. त्यामुळे निष्काळजीपणे सुरू असलेले रक्तदान शिबिर बंद करून संबंधित ब्लड बँकेवर अन्न औषध प्रशासन कायदा कलम नियमानुसार योग्य ती तात्काळ कारवाई करावी अशी मागणी जनतेतून होत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.